नागपूरमधून कोरटकर इतिहास संशोधकांना दम देतो. सोलापूरमधून राहुल सोलापूरकर शिवाजी महाराजांच्या पराक्रमा विषयी बेताल वक्तव्य करतो. या सरकारनं जाणीवपूर्वक प्रकार सुरू केलेला नाही ना? जाणीवपूर्वक समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी तरुणांचे माथे भडकविण्यासाठी यंत्रणा उभी केलेली असल्याची शंका निर्माण होत असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राहुरी येथील आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन आमदार तनपुरे यांना निंबूपाणी देऊन उपोषण सोडण्यात आलं. यावेळी व्यक्त केली आहे. राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेला 20 दिवस उलटले आहेत. मात्र घटनेतील आरोपीला अद्याप अटक केली गेली नसल्यानं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सोमवारपासून शनी चौकात बेमुदत उपोषण सुरू केलंय. या उपोषणस्थळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके, दादाभाऊ कळमकर आदींनी भेट दिली. माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांना उपोषण सोडण्याची विनंती करून वेगळ्या मार्गाने आंदोलन सुरू ठेवण्यास सांगितले. राहुरी येथे सुरू असलेले उपोषण विरोधी पक्षनेते आमदार नामदार अंबादास दानवे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके आदींच्या हस्ते लिंबू पाणी देऊन घेऊन माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी राहुरीतील जनतेला विचारून उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला. आमदार तनपुरे यांच्यासह प्रशांत विजय डवले, सौरभ उंडे, नंदकुमार तनपुरे, गणेश आघाव, किरण गव्हाणे, पप्पू माळवदे, पप्पू कोल्हापुरे, पांडू उदावंत, धनु म्हसे, अशोक कदम आदी उपोषणकर्ते यांनी उपोषण सोडले. यावेळी माजी खासदार प्रसाद तनपुरे, ताराचंद तनपुरे, शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे, बाबासाहेब भिटे, विजय तमनर, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे, श्रीरामपूर उपविभागीय पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे आदी उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
शिवरायांचा पुतळ्याचं या ठिकाणी काही समाजकंटकांनी ज्या पद्धतीनं विटंबना केलेली आहे आणि त्या संदर्भात त्या राज्याचे माजी मंत्री मान्य प्राजक्तदादा तनपुरे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्या निमित्तानं या राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, खासदार निलेशजी लंके, शिवसेनेचे नेते खेवरे नाना उपस्थित, या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी उपस्थित आहे. खरं तर घटना होऊन जवळपास 20-22 दिवस झाले, आणि छत्रपती शिवरायांचा पुतळ्याची विटंबना होते आणि एक राज्याचा मंत्री या संदर्भात 3 दिवसापासून उपोषणाला, बेमुदत उपोषणाला बसलेला आहे. खरं तर हे राज्य छत्रपती शिवरायांचं म्हणून आपण ओळखतो. हे राज्य छत्रपती शिवरायांचं असताना त्याची विटंबना होते आणि पोलीस यंत्रणा अजूनही आरामशीर आहे. मला असं वाटतं पोलिसांनी ठरवलं तर एखादा आरोपी शोधणं फार काही अवघड काम नाही. महाराष्ट्रातील पोलीस तशी सक्षम पण आहे. मी बिलकुल पोलिसांचं कौतुक करेल, पोलीस आपले सक्षम आहे, पण त्यांनी ठरवलं पाहिजे एखाद्याला पकडायचं का नाही पकडायचं. आता मागच्या काळात एका मंत्र्याचा मुलगा कुठेतरी थायलंडला चालला होता, विमान वळवून आणलं. विमान कधी मार्ग बदलत नाही, परंतु पोलिसांनी, प्रशासनाने, सरकारने ठरवलं विमानाचा मार्ग बदलून विमान परत आणलं. एवढी सक्षमता निश्चित आपल्या यंत्रणेमध्ये आहे. मग जर 20-25 दिवस झाले या राहुरी सारख्या ठिकाणी तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना होत असेल आणि 25-25, 26-26 दिवस जर पोलीस यंत्रणा गप्प बसणार असेल तर मला असं वाटतं त्याचा जबाब तर आपण विचारलाच पाहिजे. आपण जनतेनं आंदोलन केलं असेल, जनता निश्चित छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या विटंबनेविषयी एक संवेदनशीलता आहे. छत्रपती शिवरायाविषयी आपली भावना सगळ्यांची काय, या महाराष्ट्रातील जनतेची भावना काय मला असं वाटतं वेगळी असायचं काही कारण नाही. जर त्या छत्रपती शिवरायांची विटंबना करणारे पकडले जात नसतील तर मला असं वाटतं त्याच्या इतकं दुर्दैव कोणाचं नाही. मग प्राजक्त दादा तनपुरे आपल्या राज्याचे माजी मंत्री, या भागाचे नेते या उपोषणाला बसले, 3 दिवस झाले, पण हे आरोपी पकडले जात नाही. मनात शंका काय निर्माण होते तेही सांगतो. या राज्यात तो कोण कोरटकर नागपूरहून दम देतो इतिहास संशोधकांना, छत्रपती शिवरायाविषयी काही बोलतो, जिजाऊविषयी काही काही बोलतो, तोही सापडत नाही. राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायाच्या पराक्रमाविषयी बोलतो, त्याच्यावरही गुन्हा दाखल होत नाही. कोरटकर अटक झाल्यानंतर सुटतो, मस्त आलिशान गाडीत विमानतळावर जातो, कोणी गाड्या पुरवल्या. आणि या सगळ्या घटनेमुळं मनामध्ये शंका निर्माण होते की असा तर काही प्रकार नसावा, जाणीवपूर्वक समाजामध्ये भेद करण्याचा प्रयत्न तर नसावा. काही काही वेळेस तरुणांचे माथे भडकवणारी सुद्धा यंत्रणा या महाराष्ट्रात आता उभी झालेली आहे. तरुणांचे भडकवायचे पण म्हणून काय मला तर मी SP साहेबांशी साहेब ऍडमिट आहे इथले, हा मी बोलते.
अवमान करणारा कोणी माणूस असला तर त्याचे हात छाटले पाहिजे, लक्षात ठेवा, हातच छाटले पाहिजे त्याचे. आणि म्हणून या पद्धतीने जर लवकर तपास झाला तर मला असं वाटतं जनता सुद्धा मला असं वाटतं याच्यामध्ये समाधान व्यक्त करेल. पण प्राजक्त दादा, मी आपल्याला विनंती करेल, आव्हान करेल, तुम्ही उपोषणाला बसलेले मान्य आहे, तुमच्या भावना आम्हाला मान्य आहे, तर तुम्ही कोणाविरुद्ध उपोषणाला बसले? या प्रशासनाविरुद्ध बसले. हे प्रशासन या महाराष्ट्रातलं आणि आपल्या जिल्ह्यातलं सुद्धा कसं झालंय तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुमच्याच मतदारसंघात त्या देवीचं मंदिर पाडलं गेलं इथं, त्या एक कोणत्या गावामध्ये इथं हा मंदिर पाडलं गेलं इथं, काही कारण आहे का? इनलिगल त्यांनी काय एवढं त्यांनी एकट्यानेच बांधलेलं आहे. भवानी मातेच्या मंदिराला धक्का लावला जातो. या नगरमध्ये आणखी ज्या ज्या घटना घडतात, या महाराष्ट्रात ज्या ज्या घटना घडतात, स्थानिक बरेच लोक प्रशासनावर प्रभाव टाकतात. बरेच लोक, गृहमंत्र्याला काही माहित नसतं, डीजीला काही माहिती नसतं, आयजीला काही माहिती नसतं, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी विनंती करेल की तुम्ही या लोकांच्या विरुद्ध उपोषण, आपल्याला अजून खूप काम करायचं आहे, आपल्याला खूप संघर्ष करायचा आहे. संघर्ष करत असताना तुमच्यासारखे तरुण नेतृत्व सातत्यानं निश्चित जनतेचे प्रश्न उचलत असतो. मी तुम्हाला आव्हान करेल, विनंती करेल, आग्रह की हे आपण लढा लढत राहा, परंतु उपोषण आपण 3 दिवस केलेलं आहे, ते आमरण केलं, हे मला वाटतं ह्या भावना जनतेला कळालेल्या आहेत. थोरात साहेबांनी आग्रह केला आहे, मी आपल्याला आग्रह करतो. मला असं वाटतं हे उपोषण आपण तूर्त तरी थांबवावं, आंदोलन थांबवावं असं मी मुळीच म्हणणार नाही, उपोषण तूर्त तरी थांबवलं पाहिजे. या लढ्याला आपण हा राहुरी पुरता झालेला लढा हा नगरमध्ये नेऊ आपण, पुढे आपण हा मुंबईला नेऊ, परंतु याचा तपास लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा संकल्प आपण सगळे करू. म्हणून मी आपल्याला विनंती करेन की आपण हे उपोषण तूर्त तरी मागे घ्यावं अशा प्रकारची विनंती करेन. कारण ह्या लोकांना तुम्ही 8 दिवस जरी बसले ना तर यांना समजणार नाही, यांना लाज नाही आणि शरम नाही, यांनी सगळी सोडलेली तुमच्या माहितीच तो सांगतो. म्हणून आपल्याला काय करायचं तो दणका आपण बरोबर करू. तुम्ही मंत्री राहिले, तुम्हालाही सगळ्या गोष्टी माहिती याच्यातल्या. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आपण निश्चित, कारण आपल्यासारख्या सगळ्या तरुणानं येणार काळात लढा देणं अपेक्षित आहे, आपला लढा चालू ठेवू, उपोषण थांबवा अशा प्रकारची विनंती करतो. पोलिसांनाही सांगतो की हा तपास आपण त्वरित गतीनं करा, नाहीतर हा लढा महाराष्ट्राच्या स्तरावर नेला जाईल अशा प्रकारचा आपल्याला मी इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे, ही घटना झाली, ही कोणी केली, काय केली, आम्ही आता अमुकनी केली तमुकनी केली आम्हाला काही माहीत नाही. ही कोणीतरी शिवाजी महाराजांच्या विचार दाबणाऱ्या प्रवृत्तीने ही घटना केलेली आहे.
आमचं आज कुणावरही हे नाही आणि शोधून काढणं आपलं खरं काम आहे. कारण त्या दिवशीची परिस्थिती या शहराने जी अनुभवलेली आहे, मी तर इथं नव्हतो पण मी जे कानाने ऐकलं, अत्यंत खरं दंगल सदृश परिस्थिती. थोडं काय झालं असतं तर या शहरातल्या गोरगरीब माणसाचं मोठं नुकसान त्या दिवशी झालं असतं. आणि ही परिस्थिती ज्या समाजकंटकांनी या आमच्या गावावरती शहरावरती ओढवली त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, ही आमच्या शहरवासियांची एकमुखाने मागणी. आज जर आपण तपास झाला नाही, आरोपी असाच मोकाट सुटला, आमचं कुणावरही कोणी असेल तो एका कुठल्या विशिष्ट समाजाचा आहे, कुठल्या ह्याचा आहे, काय कुठल्या संघटनेचा आम्हाला काय माहित नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी घोर अपमान केला, या महाराष्ट्राचा अपमान केला, आमच्या सर्वांची अस्मिता दुखावली आणि त्यामुळं या शहरामध्ये दंगल सदृश वातावरण निर्माण झालं. कदाचित परिस्थिती हाताबाहेर गेली असती तर काही लोकांचे प्राणही त्या दिवशी जाऊ शकले असते. या शहरामध्ये असं कधी वातावरण इतकं पेटलेलं नव्हतं. आज जर आपण या गुन्ह्याचा तपास लागला गेला नाही किंवा उशिराने लागलास, या ज्या कोणी समाजकंटकांनी हे कृत्य केले त्याचं मनोधैर्य वाढू नये आणि भविष्यात पुन्हा आणखीन एखाद्या महामानवाचा, कुणाचा थोर पुरुषाचा अपमान करून पुन्हा एकदा अशी परिस्थिती या शहरावर येऊ नये, या शहरातल्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या वतीनं अत्यंत तळमळीने त्या ठिकाणी आमची भावना आहे. एवढं ताणून धरण्यामागे हेच की आमचं शहर शांत राहिलं पाहिजे, आमचं शहर सर्व एकोपाने नांदले पाहिजे, सर्व गोरगरीब व्यापारी हातावरती पोट असणाऱ्या माणसाला इथं भयमुक्त वाटलं पाहिजे, त्याला इथं कुठली भीती वाटू नये आणि अशी परिस्थिती आमच्या शहरावरती पुन्हा ओढू नये ही प्रामाणिक भावनेनं आम्ही कुठलं राजकारण नाही काय नाही याच्या विषयामध्ये, आणि म्हणून या विषयाने आम्ही इथं खरं बसलेलो आहोत. पण तरी देखील 3 दिवस उपोषण झालं, तपास आम्हाला आपण खासदार साहेब आपण ज्या दिवशी गेलो त्या दिवशी जे उत्तर तेच उत्तर आम्हाला येते. पण नेमकं काय, एक भर दुपारी घडलेली घटना आहे, असं नाही की रात्री अपरात्री घडली, पहाटे घडली, सकाळी लक्षात, असंही नाही, भर दुपारी शहराच्या ह्याच्यामध्ये हद्दीमध्ये घडलेली घटना आहे आणि तरी देखील तपास लागत नाही. आमच्या सर्वांच्या भावना या अत्यंत तीव्रपणे दुखावल्यात. पुन्हा एकदा अशी वेळ आमच्या शहरावरती येऊ नये, ही या शहरातल्या कदाचित काही राजकारण्यांची नसेल पण प्रत्येक सर्वसामान्य प्रत्येक जाती धर्मामधल्या प्रत्येक गोरगरीब माणसाची ही भावना आहे आणि त्या भावनेचा आदर करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती, त्यांच्या विचारावरती श्रद्धा असणारे, निष्ठा असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यांच्या विचारावरती चालण्याचा आमचं विचार त्या ठिकाणी आमचा आहे, त्यांच्या विचारावर चालायचा. आणि महाराजांचा अपमान होतो याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव तो आमच्या शहरामध्ये होतो याच्यापेक्षा दुसरं खरं कुठलं दुर्दैव नाही. बाकी काय बोलणार नाही, सर्व थोर नेते मंडळी या ठिकाणी आले. मी खरं सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करेन की आमच्या शहरवासियांच्या भावना लक्षात घेऊन या राज्याच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात. कायमच आपल्याला ज्यांचं सहकार्य असतं, माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब देखील लगेच त्या ठिकाणी ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. आपले या जिल्ह्याचे खासदार, आपल्या मतदारसंघाचे खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब हे देखील आले. तिघांनी देखील या ठिकाणी विनंती केलेली आहे की हे उपोषण थांबवा. आंदोलन साहेबांनी, दानवे साहेबांनी आंदोलन मुंबईच्या स्तरावर देखील नेण्याचं, विधान परिषद सभागृहामध्ये देखील याला वाचा फोडण्याचं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मात्र मी आमच्या राहुरी शहरातल्या नागरिकांना या ठिकाणी पहिले विचारतो की उपोषण सोडू का? हे आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देतो. माझे सगळे सहकारी इथं 3 दिवसापासून माझ्या खांद्याला खांदा लावून सगळे या ठिकाणी उपोषण करतायत, त्यांचंही सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नंदकुमार तनपुरे माजी नगरसेवक आहेत, सौरभ उंडे आहेत, पप्पू कलापुरे, प्रशांतजी डवले, किरण गव्हाणे, अजून कोण, गणेश आगाव, पांडू उदावंत असे आमचे सहकारी हे देखील या ठिकाणी माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उपोषणाला पप्पापुरे त्याला घ्यावं लागलं होतं. आणि जरी आणि या आंदोलनाला उपोषणाला सहकार्य करणारे माझ्या त्यांचं.
एलिक यांच्याकडून सिम 2 सिमवर येणारा व्हॉइस कॉल.
त्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी, नामदार अंबादासजी दानवे साहेब आलेले आहेत आणि त्यांनी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तर आलेलेच आहेत. तपास झाला पाहिजे या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. ज्यांनी कोणी हा गुन्हा केला आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे ही मागणीसाठी सुद्धा आम्ही आलेलो आहोत. परंतु त्याचबरोबर आपले युवा नेते माजी मंत्री प्राजक्त दादा यांनी जे 3 दिवस उपोषण केलं, अन्नत्याग केला, आणखी काही सहकारी कसे होते मला माहित नाही, त्यांचे सर्व सहकारी यांना पाठिंबा देण्यासाठी आणि उपोषण सोडावं ही विनंती करण्याकरता सुद्धा आम्ही आलेलो आहोत. आमचा आग्रह आहे की उपोषण सोडलं पाहिजे.
अलीकडच्या कालखंडामध्ये आपण पाहत आहोत की आपले जे राष्ट्रपुरुष आहेत त्यांचा अपमान करण्याचं, त्याला कमी लेखण्याचं, त्यांची अवहेलना करण्याचा सातत्यानं काही ना काही घटना घडत आहे. या राज्याचा राज्यपाल सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वेगळ्या पद्धतीने बोलू शकतो, हे दुर्दैवाची गोष्ट आपण यापूर्वी पाहिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो 6 महिन्यामध्ये कोसळून पडतो, ज्या पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्च करून केलेलं सगळं ते पुतळा आणि ते स्मारक पडतं कसं, त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि त्यामध्ये झालेला महाराजांचा अवमान सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला माहिती आहे सोलापूरकर नावाचा कोण काय पद्धतीनं बोलला, कोण कोरटकर का काय कशा पद्धतीनं बोलतो आणि लगेच तुरुंगातून त्याची सुटका होते, कशा पद्धतीनं लपून बसतात महिने न महिने. हे सगळं काही जाणीवपूर्वक चाललेल्या काही गोष्टी आहेत. एका बाजूला राजकारण करत असताना अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेत. रोजगाराचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, कामगारांचे आहेत, युवकांचे आहेत, विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे प्रश्न आहेत. या प्रश्नाकडे कोणती चर्चा होऊ नये आणि जाती धर्माची तेढ निर्माण करून राजकारण करता यावं ह्या उद्देशानं दुर्दैवानं अलीकडच्या कालखंडामध्ये अशा प्रकारचं राजकारण चाललेलं आपण सर्वजण पाहतो आहोत. आणि मला सुद्धा हेच वाटतं की याचाच भाग कदाचित राहुरीमध्ये घडलेली घटना असावी, हे सुद्धा नाकारता येत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अशांत राहिलं, वातावरण खराब राहिलं, त्यांचा पक्ष वाढतो, त्यांचं मत वाढतं, असं त्यांचं मत झालंय, त्याच्याकरता हे उद्योग करतात का काय? आणि महत्वाचे जे जनतेपुढचे प्रश्न आहेत ते विसरून जावेत यासाठी चाललेला हा उद्योग आहे, अशी शंका सगळ्या महाराष्ट्रात तरी येते आहे आणि देशामध्ये सुद्धा ही शंका वाढत असताना आपल्या सगळ्यांना दिसते आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्राजक्त दादाचे कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे की रस्त्यावर आले असते, रस्ता रोको केला असता, दिवसभर रस्ता बंद ठेवला असता, लोकांचे हाल झाले पाहिजे असते, असं न करता स्वतः त्यांनी अन्न त्याग करणं, उपोषणाला बसणं. खरं सांगतो तुम्हाला, इथं आता सांगितलं यशवंत सेनेच्या नेत्यांना आमच्या, उपोषणाला बसणं म्हणजे काय असतं, एक दिवस उपास, खरा उपास करून पहा. 3 दिवस सातत्यानं उपोषणाला बसणं ही सोपी गोष्ट नाही. आणि अशा पद्धतीनं स्वतः अन्नत्याग म्हणजे स्वतःला त्रास करून घेणं सुद्धा आहे, परंतु एक भावना म्हणून मनापासून अंतःकरणापासून असलेल्या आपल्या राष्ट्रनेत्यांबद्दल, आपल्या श्रद्धास्थानांबद्दल असलेली श्रद्धा, या श्रद्धेच्या कुठेतरी दुखावलं गेलं म्हणून हे उपोषण हे लक्षात ठेवा आणि हे सगळ्यांच्या अंतःकरणापर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे. माझ्या मते आहे की हे ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या त्या ओळखल्या पाहिजे, काळजीपूर्वक आपण पुढे गेलं पाहिजे, या मताचा मी आहे.
दुर्दैवानं ते घडत नाही. आता खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की रात्रभर मोबाईल चालतो आणि काय होऊन जातं, सकाळी माणूस बदलून जात असतो. या सगळ्या गोष्टीचा खरं खरं धोरण काय कोणाचं, याच्यात काय उद्देशानं हे सगळं केलं जातंय, हे जर आपण ओळखलं नाही तर एक दिवस मात्र आपल्याला अत्यंत कठीण येणार आहे. आपल्या राष्ट्रपुरुषांचा अपमान आता इथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे की शिवाजी महाराजांसारखं, आता ते मी फोटो मला पाहायला मिळाला तर काही वेड्यानं येऊन केलेलं दिसत नाही, ते दारुडा आलन केलं असं नाही दिसत. जर पाहिला चांगला फोटो तर तुम्हाला दिसत शहाण्यानं केलेले, जाणीवपूर्वक केलेले असं माझं मत झालं का तो फोटो पाहिल्यानंतर. मग असं असेल तर याचा विरोध केला पाहिजे. शासनाचा अद्याप शोध लागत नाही 26 तारखेनंतर. कसं कसं शासन आहे, गुन्हेगार आहे त्यांना मोकळं सोडलं जातं. ही सगळी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. या सगळ्याचा निषेध खरं सरकारचा निषेध केला पाहिजे की अजून कशा पद्धतीने आरोपीचा शोध लागत नाही, तो शोध लागला पाहिजे. ही आग्रहाची मागणी आमची आहे. त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे ही मागणी आहे. परंतु त्याबरोबर मी प्राजक्त दादाला सांगेल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगेल, आता आम्ही दोघं आलेलो आहे. विधान परिषदेचे आता विरोधी पक्ष नेते अंबादासजी, दणकट कार्यक्रम आहे, आम्ही पाहिलं, आमचे सहकारी म्हणून आम्ही एकत्र काम केलेलं आहे. हा प्रश्न धसाला लावण्याकरता खरं सभागृह चालू असतं तर दंग झाला असता, इतकी ताकद आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत सरकारला लाज राहिली नाही अशी अवस्था आहे. त्यांना वाटत नाही काही, त्यांना स्वतः वाटू नये, त्या पक्षाच्या लोकांना वाटू नये, फक्त एकदा यायचं, काहीतरी आपलं थोडं आंदोलन केल्यासारखं करायचं, जायचं. यांना सुद्धा खरं निषेध करण्याची गोष्ट आहे या शासनाच्या की अशा प्रकारचा शोध त्यांचा लागत नाही गुन्हेगाराचा, त्याला शिक्षा झाली पाहिजे. परंतु त्याबरोबर प्राजक्त दादा, तुमच्या आणि तुमच्या सहकाऱ्यांना मी सांगेल की तुम्ही उपोषण सोडायचं आहे. आम्ही दोघं आलोय, आमची विनंती आहे, आमचा आग्रह आहे, हे उपोषण आता विरोधी पक्ष नेत्यांच्या हस्ते आता जे काही घ्यायचं आपल्याला घ्यायचं असेल ते लिंबू पाणी काय नानाला चांगलं माहिती आहे, नानाचं उपोषण नाना पिवळा पडला होता खरं सांगतो इथं राहुरी विद्यापीठावर. तेव्हा ते आता आपल्याला ते उपोषण सोडायचंय, एवढं मी आग्रहानं आपल्याला सांगेल आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.